नमस्कार, जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण हे प्रसादाचे लाडू बनवूया. आज जन्माष्टमी आहे, त्यानिमित्ताने आमच्याकडं सुंठवडा पण म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. आणि सुदाम्याचे पोहे पण खूप महत्त्वाचे आहे आपल्याला, ते पण आपण ह्या प्रसादामध्ये वापरणार आहोत. थोडं वेगळ्या पद्धतीचं आपण हे प्रसाद बनवणार आहोत. तर आपले हे जे नेहमीचे पोहे आपण घेतो, रोजच्या नाश्त्यासाठी वापरतो, त्याच्यातलेच मी अर्धी वाटी पोहे घेतले, एक वाटी बदाम घेतले, एक वाटी काजू, एक वाटी मखाना आणि एक वाटी खोबरं किसलेलं बारीक आपल्याला हे चुरा करून घ्यायचं किसून, आणि एक वाटी गूळ घेतला. हे गूळ पावडर आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही आणखी अर्धी वाटी गूळ वाढू शकता. आता हे मी 1 ते 1.5 चमचा खसखस घेतली आणि हे तूप घेतलं. आता आपण हे सगळं तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत. ते सगळं आपण साहित्य तुम्हाला दाखवलं. आणि सुंठ पावडर, विलायची पावडर मी नंतर वापरणार आहे वरतून. चला तर आता कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये तूप घातलं मी 2 चमचे. पहिले आपण काजू छान एकदम खूप लालसर नाही भाजायचे आपल्याला, छान तळून घ्यायचे. एक वाटी बदाम घालूया, हे पण छान तळून घ्यायचे आपल्याला, शेंगदाण्यासारखेच छान तळून घ्यायचे. आणि आता आपण हे तुपामध्ये मखाणे घालूया आणि मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला. आपण सगळे साहित्य आता हे भाजून घेतलं. आता आपण खोबरं पण थोडंसं हलकंसं भाजून घेऊया, आपल्याला लालसर नाही करायचं आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपलं हे सगळं साहित्य आपण मंद गॅसवरतीच भाजून घेत आहोत. आता हे खोबरं काढून घेऊया आणि थोडंसं तूप घातलं एक मोठा चमचा आणि अर्धी वाटी पोहे छान थोडंसं लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला. हे पण छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता आपण सगळं साहित्य छान तुपामध्ये सगळं भाजून घेतलं. हे थंड होऊ द्यायचं थोड्या वेळ आणि मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही करायचं आहे एकदम, आणि खूप जाडसर पण नाही ठेवायचं. आपण जसं शेंगदाण्याचं कूट बनवतो तसंच आपल्याला हे कूट बनवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेऊया. आणि हे खोबरं मी आधीच गरम करून घेतलं, त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण टाकून घ्यायचं. थोडंसं हे मगजबी आणि हे पंपकिन सीड्स मी थोडेसे गरम करून घेतले, हे आपण अख्खेच घालणार आहोत. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं छान हाताने.
थोडीशी खसखस गरम करून घ्यायची पहिले, त्यानंतर एक वाटी गूळ घालायचं आणि आपले 2-3 चमचे पाणी घालायचं. आपल्याला खूप कडक पाक नाही करायचा, फक्त गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे थोडासा. सारखं हलवत राहायचं म्हणजे लवकर गूळ वितळते. छान मिक्स करून पूर्ण गूळ आपला विरघळायला गेला पाहिजे. एक उकळी येऊ द्यायची छान. तुम्हाला जवळून दाखवते मी. तर आपल्या हे गुळाचा जो पाक केला आपण, छान उकळी आली. हे सगळं मिश्रण मग ते पाकामध्ये घालून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं, कारण आपल्याला खूप गरम लाडू बांधताना खूप गरम नाही पाहिजे. सुंठ पावडर, विलायची पावडर घातली, छान एकजीव करून घ्यायचं आणि ताटामध्ये काढून घ्यायचं. छोटे छोटे लाडू वळवून घ्यायचे. तुम्ही या मिश्रणामध्ये पिठी साखर पण घालू शकता गुळाचा पाक करण्याऐवजी. तसंसुद्धा हे मिश्रण छान लागते आणि हे पण लाडू छान लागतात. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान होतात हे लाडू, चवीलाही छान होतात आणि प्रसादाला हे असंच बनवतात आम्ही. आणि आपण जे पोहे तळून घातले तुपामध्ये त्याच्यामुळे छान चव येते. छान असा आपला सुंठवडा तयार झाला. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.